नमस्कार, आपण सोळा सप्टेंबरसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजार शंभरला एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि मार्केट पंचवीस हजार शंभरच्या वरती असेल तर अपसाईड आणि पंचवीस हजार शंभरच्या खाली असेल तर डाऊनसाईड मूव्ह होऊ शकतो. ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे तो पंचवीस हजारला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स आहे तो पंचवीस हजार दोनशेला रेजिस्टन्स आहे. या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि उद्याचं मार्केट पाहू शकता की ह्या पद्धतीनं रिॲक्ट होते की नाही हे आपण पाहू शकता. त्यानंतर बँक निफ्टी चोपन्न हजार नऊशे पन्नासला एक रेजिस्टन्स आहे आणि बँक निफ्टी चोपन्न हजार नऊशे पन्नासच्या वरती असेल तर अपसाईड आहे आणि चोपन्न हजार नऊशे पन्नासच्या खाली असेल तेव्हा डाऊनसाईड आहे. रेजिस्टन्सपासून तिन्हीच्या तिन्ही निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स हे खूप खाली आहेत. त्यामुळं मार्केटला जर अपसाईड मूव्ह व्हायचं असेल तर ह्या लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच मार्केट अपसाईड मूव्ह होऊ शकतो. सेन्सेक्ससाठी लेवल आहे एक्क्याऐंशी हजार नऊशे. एक्क्याऐंशी हजार नऊशेच्या वरती असेल तर अपसाईड आणि एक्क्याऐंशी हजार नऊशेच्या खाली असेल तर डाऊनसाईड मूव्ह मार्केट करू शकतं. हे लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. येणारी बॅच आपली सायंकाळची बॅच साडेसात ते साडेआठ येत्या गुरुवारपासून चालू होते, अठरा सप्टेंबरपासून. आपलं बी टी एस टीचं जे टेक्निक आहे ते अतिशय चांगलं वर्क करत आहे. ऑगस्ट महिन्याचं एकोणीस हजार रुपयेचं प्रॉफिट परफॉर्मन्स आहे, ज्याच्यामध्ये फंड लागतो फक्त पंधराशे रुपये. हे सर्व शिकण्यासाठी आपला कोर्स अठरा दिवसाचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता आणि अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर फोन करू शकता. अधिक माहितीसाठी नंबर बाजूला आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.